राजकीयदृष्ट्या संवेदनशील मतदारसंघ बनलेल्या खानापूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडाला असून निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय सत्ता संघर्षाचे शिलेदार महायुतीचे उमेदवार suhas babar विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख अशी काट्याची तिरंगी लढत होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार अनिलभाऊ बाबर यांचे सुपुत्र महायुतीचे उमेदवार suhas babar यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करून विधानसभेत घेऊन जायचंय असा निर्धार केलाय. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी टाईट फिल्डिंग लावली आहे. जाहीर सभेच्या माध्यमातून आज शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी आटपाडी येथे जाहीर सभा घेऊन आटपाडी तालुक्यातील मतदारांशी थेट दुवा साधण्याचा प्रयत्न करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खानापूर विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यात सांगली जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचा एकमेव खानापूर विधानसभा मतदारसंघ बालेकिल्ला आहे. त्यामुळे हा बालेकिल्ला अभेद्य राखण्यासाठी आणि suhas babar यांना कोणत्याही परिस्थितीत विधानसभेत घेऊन जाण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंत्रणा सज्ज केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघावर आपले विशेष लक्ष दिले आहे. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वतीनं मोर्चे बांधणी करण्यास जोरदार सुरुवात झाली आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या मतदारसंघात प्रचारासाठी येत आहेत. suhas babar यांच्या विजयासाठी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून व्यूहरचना आखणार आहेत. त्यामुळे या हक्काचा बालेकिल्ला असणाऱ्या खानापूर मतदारसंघावर शिंदे गटाने अधिकचे लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट झालंय. प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आजच्या आटपाडीतील जाहीर सभेला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. या प्रचार सभेच्या निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काय बोलणार याकडेच खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या नजरा लागलेल्या आहेत.